नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आता तुम्ही ड्रोनच्या मदतीनं शेतात फवारणी करू शकता. हो, तोच ड्रोन व्हिडिओग्राफीमध्ये ज्याचा सर्रास वापर केला जातो. पण व्हिडिओ करणारा ड्रोन शेतामध्ये फवारणी करणार, त्याच्या मदतीने फवारणी करायची तर कशी आणि फवारणी करण्यापूर्वी आणि नंतर कोणकोणत्या गोष्टींची काळजी आणि हा ड्रोन म्हणजे नेमका आहे तरी काय, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. टेलिफोन, मोबाईल, कम्प्युटर, स्मार्टफोन आणि आता कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाच्या क्रांतीचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. आणि आत्ताचं हे कृत्रिम बुद्धिमत्तेचं युग आहे. तंत्रज्ञानातील विकासाचा शेतीसाठी सुद्धा फायदा होत असतो. त्यामध्ये ड्रोन हे नुकतंच आलेलं नवं तंत्रज्ञान. ड्रोनचा वापर आजकाल व्हिडिओग्राफीसाठी मोठ्या प्रमाणात होतोय. आता तर बंगळुरू शहरात हे ड्रोन अगदी घरपोच डिलिव्हरी सुद्धा देतात. आता एखादं तंत्रज्ञान येणार आणि त्याचा प्रयोग आणि वापर शेतीमध्ये होणार नाही हे कसं घडेल, म्हणून आता हे ड्रोन शेतकऱ्यांच्याही फार उपयोगाचे झालेले आहेत. आता चक्क ड्रोनद्वारे शेतात फवारणी करणंही शक्य आहे. पण हा ड्रोन म्हणजे नेमकं आहे तरी काय? सोप्या भाषेत ड्रोन म्हणजे माणसाशिवाय उडणारं विमान किंवा रिमोट कंट्रोलच्या मदतीने नियंत्रित केलं जाणारं हवाई यंत्र. यामध्ये फ्रेम, पाती, motor, controller, speed controller, remote control आणि जी पी एस असे काही महत्त्वाचे भाग असतात. ड्रोनचे फिक्स्ड विंग आणि मल्टी रोटर असे दोन प्रकार आहेत. त्यातला मल्टी रोटर हा ड्रोन शेतीमध्ये वापरण्यासाठी सोपा आणि उपयुक्त आहे. आता शेतीसाठी ड्रोनचा वापर नेमका कसा केला जातो तेही पाहूयात. आधुनिक शेती तंत्रज्ञानामध्ये ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर कीटकनाशकं, बुरशीनाशकं, अन्नद्रव्य यांच्या फवारणीसाठी केला जातो. तसंच मोठ्या जमिनीवरील शेतीचंही ड्रोनद्वारे निरीक्षण करता येतं. म्हणजे शेतामध्ये पाण्याचा ताण किती आहे, मातीची स्थिती कशी आहे, यासोबतच रोगांची ओळख, किडींचा प्रादुर्भाव किती आहे, हे सगळं तपासण्यासाठी सुद्धा ड्रोनचा वापर करता येतो. पण हा पारंपरिक पद्धतीपेक्षा उत्तम ठरलाय बरं का. तो कसा ते पाहूयात. पारंपरिक फवारणी म्हणजे आपण पंपाद्वारे जी फवारणी करतो ती. या फवारणीमध्ये कीटकनाशकं आणि पाणी जास्त प्रमाणात वापरले जातात. शिवाय फवारणी सुद्धा असमान होते. चालकाचा रसायनांशी संपर्क येण्याचा धोका असतो. शिवाय पिकांवर अनावश्यक रसायनांचा थर साचतो आणि मातीचंही प्रदूषण होतं आणि कीटकनाशकांचाही जास्त खर्च होतो. मात्र या ड्रोनच्या वापरामुळे या गोष्टी टाळता येतात आणि फवारण्यांची कार्यक्षमता सुद्धा वाढते. पंपाच्या तुलनेत ड्रोन फवारणीचा वेग चारपट जास्त आहे. शिवाय एकदा गुंतवणूक केल्यावर फवारणीचा खर्चही कमी होतो, कारण कीटकनाशकं, बुरशीनाशकं हे कमी लागतात आणि हेक्टरी केवळ दहा ते वीस लिटर पाण्याचा वापर करावा लागतो. त्यामुळे पाण्याची नव्वद टक्के बचत होते आणि कीटकनाशकांचा आणि इतर औषधांचा प्रभावीपणे वापर करता येतो. आता फवारणीसाठी ड्रोन वापरायच्या आधी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची तेही पाहूयात. प्रत्येक ड्रोनची डी जी सी एस म्हणजेच डिजिटल स्कायस प्लॅटफॉर्मवर नोंदणी करणं आवश्यक असतं. प्रत्येक फवारणीवेळी आपण ज्या क्षेत्रामध्ये फवारणी करणार आहोत ते क्षेत्र प्रतिबंधित क्षेत्रामध्ये येतं का नाही याची खात्री करून घ्यावी. तसंच आपण वापरणारा ड्रोन उड्डाणासाठी परिपूर्ण आहे याची सुद्धा शहानिशा करावी. यासाठी ड्रोनचे सर्व नियंत्रक व्यवस्थित काम करतात आणि दिशादर्शक तसंच स्थान निश्चित करणारी प्रणाली म्हणजे जी पी एस सुस्थितीत आहे का नाही याची खात्री करावी. फवारणी यंत्रणेतून काही गळती होत आहे का नाही हे सुद्धा तपासावं. ड्रोन चालवण्यापूर्वी ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि कृषी अधिकारी यांना चोवीस तास अगोदर लेखी सूचना देणं आवश्यक असतं. फवारणी करताना त्या भागात कोणी माणसं, प्राणी येणार नाहीत याची खात्री करावी. फवारणीपूर्वी शेताचं व्यवस्थित सर्वेक्षण करून घ्यावं. या सगळ्याबरोबर ड्रोनच्या पायलटला ड्रोन उडवण्याचं संपूर्ण ज्ञान असावं. सोबतच रसायनांचा सुरक्षित आणि योग्य वापर करण्याबाबतचं प्रशिक्षण असावं. फवारणी करायच्या रसायनांच्या संपूर्ण सुरक्षा सूचना पायलटनं वाचलेल्या असाव्यात आणि महत्त्वाचं म्हणजे ड्रोन पायलटनं फवारणीच्या आठ तास आधीपर्यंत कोणतीही मादक द्रव्य घेतलेलं नसावं. आता फवारणी करताना काय काळजी घ्यायची तेही पाहूयात. ड्रोनद्वारे फवारणी करताना स्वच्छ पाण्याचा वापर करावा. ड्रोन पायलटनं सुरक्षा करणारे कपडे आणि मास्क घालावा. फवारणी करताना धूम्रपान करणं किंवा काहीही खाणं टाळावं. हवामानाची माहिती जसं वाऱ्याचा वेग, तापमान, आर्द्रता यांची तपासणी करावी. यासोबतच फवारणीची उंची, पाण्याचं प्रमाण आणि फवारणीचा वेग हे आधीच ठरवून घ्यावं आणि फवारणी करताना या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत राहावं. ड्रोनची फवारणी पूर्ण झाल्यानंतरही काही गोष्टी काळजीपूर्वक कराव्या लागतात. ड्रोनमधील फवारणी यंत्रणा पूर्ण रिकामी करून साफ करून घ्यावी. औषधांच्या रिकाम्या बाटल्या, पुडे आणि वापरलेल्या वस्तूंची योग्य ती विल्हेवाट लावावी. तसेच ड्रोनचे उत्पादन केलेल्या कंपनीने दिलेल्या सूचनांनुसार तिची नियमित देखभाल आणि दुरुस्ती करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.